मग वांग्याची भाजी खाय ना.
राहू दे मग, खाईन ती. ते पोराला पाहिजे होते काही हे कर.
ये रे इकडं. हर्षू ये. धर. धर मामा. मी चालली दुकानावर, बाय. हर्षू रे. आला का? गाडी घेतो, थांब.
हर्षू, इकडे, इकडे, इकडे. हे बघा आमचा हर्ष. बघा, तो शेंगा खाते, शेवग्याच्या शेंगा. बे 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 बे. ये है हमारा हर्ष. इकडे, इकडे. यूं तो अकेला हूँ मगर दिल के संभल सकता हूँ मैं. यूं तो अकेला रह कर भी संभल सकता हूँ मैं.
हर्ष बाळा, इकडे. Come here, come here, come here, come here. Harsh, come here, come here, come here, come here. ए ए, चला मित्रांनो, हाय करा, हाय करा लवकर. चला फटाफट फटाफट जॉईन व्हा लाईव्हला, चला लवकर. यूं तो अकेला रह कर भी संभल सकता हूँ मैं. सानिका हाय. हर्षू बाळा इकडे पाहू दे, दे मला, दे मला. हाय सानिका, कुठून बोलताय तुम्ही? ते आमचा भतीजा आहे हमारा, माझा भाचा आहे. बघा किती क्यूट आहे. ते शेवग्याच्या शेंगा खातोय. उकळी कांचन इकडे इकडं दे मला, दे. हाय आकाश भाई, हाय. उकळी कांचन कुठं आलेलं आहे? मी ये इकडं, दे मला.
उकळी कांचन कुठे आलेला आहे? सांगा म्हणा लवकर, सांगा लवकर. आमचा हर्ष बाळा विचारतोय, आमचा भाषा. हा ना बाळा? नाही मी मी खूप नटखट आहे तो.
हो. हो.
हर्ष बाळा दे मला, दे. कम here. आकाश बाई कुठून राहता तुम्ही? खूपच नटखट आहे हा आमचा हर्षू. हे बघा, खूपच नाटक करतोय तो. मी तर आत्ताच आहे लाईव्ह. तुम्ही माझ्या इंस्टाग्रामला पण मला फॉलो करू शकता, रॉयल किंग देवा म्हणून. तिथे पण बोलू शकता, पोलीस भरतीविषयी पण विचारू शकता. माझं पर्सनल अकाउंट आहे रॉयल किंग देवा म्हणून. 6000 प्लस फॉलोअर्स आहेत त्याला. हाय हर्षू, ए हर्षू, बोलो गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, माझा इंस्टाग्राम ID पण फॉलो करा, रॉयल किंग देवा. रॉयल किंग देवा यांनी लाईव्हला लाईक करत जा.
हर्षू रे, अरे आला का इकडं? थांब, गाडी घेऊ दे, गाडी कुठे? अरे
रॉयल किंग देवा. फॉलो करणार नाही.
तुम्हाला दीदीला होती दीदी.
माझी इंस्टाग्राम ID मी मेन्शन केलेली आहे. <clears throat> तर त्याच्यामध्ये सांगा कोण कोण मला इंस्टाग्रामला फॉलो करणार आहे. पोल व्हिजिट आहे. आणि कळत न कळत माझ्याकडनं जर काही अपशब्द जर तुमच्यापर्यंत जर आले असतील तर त्याच्यासाठी ठीक आहे, not a problem, काहीच विषय नाही. आणि कळत न कळत माझ्याकडनं काही शब्द जर तुम्हाला जर मनाला लागले असतील तर त्यासाठी मी मनापासून माफी मागतोय. मला छोटा म्हणजे <clears throat> माझी इंस्टाग्राम IDला फॉलो करणार कोण कोण आहे? बताओ जल्दी बताओ. चलो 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 चलो. चला मित्रांनो, चला बोला बोला बोला, चला बोला. माझे फॅन कोण कोण आहे? बोला.
हाय मित्रांनो. Good evening, good evening मित्रांनो. काय चालू आहे बाकी? बाकी मजेत ना? हाय मित्रांनो, hello, how are you? I am fine. कसं चालू आहे तुमचं बाकी? मजेत वगैरे? जेवण वगैरे झाले का तुमचे? तुम्ही मॅसेजच करत नाही जास्त. आपल्या लाईव्हला सपोर्ट आहे खूप, परंतु मॅसेज वगैरे खूप खूप कमी व्यक्ती करतायत. त्याच्यामुळं थोडासा मूड ऑफ वगैरे होते नाही का? तुमचं जेवण वगैरे झालंय का? कुठून आहात तुम्ही?